कशेडी बोगद्यात एकाच बोगद्यातून दोन्ही बाजूने वाहने आल्याने कित्येक तास वाहतूक कोंडी. योग्य नियोजनाचा अभाव व बेशिस्त वाहन चालक याचा परिणाम. चौदा वर्षांपासून संथगतीने काम चालू असलेल्या मुंबई गोवा महामार्गावरील समस्यांची शृंखला संपतच नाही. कशेडी घाटातील वळणावळणांचा त्रास कमी व्हावा, अंतर कमी व्हावे व अपघातांपासून मुक्तता व्हावी यासाठी तेरा वर्षापूर्वी कशेडी बोगद्याचा श्री गणेशा करण्यात आला. मात्र सध्या कशेडी घाटातील बोगद्याचे एका मार्गिकेचे काम ऐंशी टक्के झाले असून मुंबईकडून कोकणात जाणाऱ्या वाहनांसाठी एक मार्गिका खुली करण्यात आली आहे. मात्र प्रवासी वर्गाच्या आग्रहाखातर काही वाहन चालक आणि वाहन मालक चालक देखील कोणताही विचार न करता बेशिस्तपणे कोकणातून मुंबईकडे प्रवास करताना देखील या बोगद्याचा सर्रास वापर करत आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूने वाहने बोगद्यात समोरासमोर येत असल्याने कित्येक तास वाहतूक कोंडी होत असल्याचे चित्र सध्या कशेडी बोगद्यात पाहावयास मिळत आहे. योग्य ते नियोजन अभावामुळे मोठ्या भीषण अपघाताची शक्यता मात्र निर्माण झाली आहे. झंझावात न्यूजसाठी उपसंपादक देवेंद्र दरेकर, पोलादपूर, रायगड.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.